देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
जनता इंग्लिश स्कूल व उच्च माध्यमिक विद्यालय दिंडोरी येथे इको फ्रेंडली गणपती बाप्पाचे इको फ्रेंडली पद्धतीने वाजत गाजत विसर्जन करण्यात आले. यावेळी उच्च माध्यमिक स्कूल कमिटी अध्यक्ष दत्तात्रय जाधव व सौ मंगला जाधव यांच्या शुभहस्ते गणपती बाप्पांचे सत्यनारायण पूजन गुरुवर्य चित्राव यांच्या उपस्थितीत करण्यात आले. यानिमित्त विद्यालयाचे प्राचार्य शरद शेजवळ, उपप्राचार्य उत्तम भरसट, पर्यवेक्षक श्रीमती सविता शिंदे, रावसाहेब उशीर व शिक्षक यांच्या उपस्थितीत प्रसाद तयार करण्यात आला. प्रसाद तयार करण्यासाठी स्वतः प्राचार्य शरद शेजवळ यांनी सहभाग घेऊन 21 किलो रवा प्रसाद तयार केला. विद्यालय प्रांगणातील अभिनव बाल विकास मंदिर इयत्ता 5वी ते 12वीपर्यंतचे सर्व विद्यार्थी, प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यालयात उपस्थित असलेले दिंडोरी पेठ तालुका संचालक प्रवीण नाना जाधव यांच्या समवेत असणारे मान्यवर सर्वांना या प्रेमाच्या प्रसादाचे वाटप करण्यात आले. शिक्षक बंधू भगिनी व शिक्षकेतर कर्मचारी सर्वजण आनंदाने या कामासाठी कार्यतत्पर राहिले. हा आजच्या उपक्रमाचा विशेष भाग होता. तसेच इको फ्रेंडली बाप्पांचे मोठ्या भक्तिभावाने वाजत गाजत विद्यालय प्रांगणात मिरवणूक काढून छोट्या पिंपाची सुंदर सजावट करून गणपती बाप्पाला सर्व बाळगोपाळांच्या भक्तीमध्ये रममाण होत प्रेमाचा निरोप देत गणपती बाप्पा आमच्या विद्यालयाचा नाव लौकिक असाच उंच राहू दे, आम्हाला सुबुद्धी दे अशा प्रकारच्या भावना प्रत्येकाच्या मनात भरून आल्या व त्या भावना साठवून बाप्पाला प्रेमाचा निरोप देण्यात आला. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष कथार, दिंडोरी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.